नमस्कार.
काय नाव सर आपलं?
मिथून वारे.
काय बैलाचं नाव आपल्या?
sarja 1122 Wadki.
Wadki.
हो.
ओके. आतापर्यंत किती मैदाने मारले त्यानं?
आत्तापर्यंत आहे ना सलग 5 गुलाल आहेत.
बर, कोणकोणते?
हो. आपलं बरडचं एक आहे, फुरसुंगीचं एक आहे, चोराडचं एक आहे आणि माळशिरसचं एक आहे आणि याचं एक आहे.
बर, हां, अरे वा,
कुठलं रे ते?
ठीक आहे ठीक आहे, छान आहे. हा घरचाच आहे की खरेदी आहे?
घरचा आहे, घरचा, घरच्या गायचा आहे.
बर बर बर. कशी तयारी करून घेतली तुम्ही याची?
तयारी तर चांगलीच केलेली आता.
काय सांगाल, आज 5 लागोपाठ मैदानं मारलेत, काय समाधानी आहात का?
समाधान आहे ना.
बर, आज या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान एक नंबर भरवले पहिल्यांदा, काही विषय नाहीत.
बर, आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज लखन आहे, लखन तो.
लखन.
हां, नाशिकचा.
म्हणजे दोन्हीचे जोड एक नंबर लागले म्हणायचं.
हो.
तर आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
अपेक्षा एवढंच की चांगलं पळून गट गट वगैरे गुलाल व्हावा बस.
बर बर बर. बैलाबद्दल काय सांगाल तुमच्या?
बैल म्हणजे घरच्या गायचा आहे, सगळं ऐकतो आपलं ते.
हां, बर,
माझ्या एक छोटी मुलगी आहे, तिचं सगळं ऐकतो तो.
हां, स्वभावानं कसं आहे?
एकदम शांत आहे.
शर्यत क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहात आपण?
शर्यत क्षेत्र म्हणजे म्हणजे जो 15 एक वर्ष झाले.
बर, याच्याशिवाय कोणकोणते बैल होते आपल्याकडे?
नाही, आपला हा आपण घरचाच आहे आता सध्या. पहिलं म्हणजे वडिलांच्या त्या काळात होते, तेच आपण हे करायचं थोडं.
ओके ओके, ठीक आहे. आपला व्यवसाय काय?
शेती.
शेतीच. ठीक आहे. काय सांगाल, सध्या असे मोठमोठे मैदाने भरल्यामुळे येणारा काळ हा शर्यतीसाठी खूप चांगला राहील का?
चांगला राहील ना, एक नंबर उलट.
आणि देशी गोवंश वाढेल असं वाटतंय?
हो, 100% वाढणार.
काय सांगाल शेतकरी बांधवांना, तुम्ही काय आव्हान कराल की प्रत्येकाने खिलार गाय वगैरे पाळली पाहिजे का?
सगळ्यांनी खिल्लार गाई पाळावे आणि असं एक खोंड तयार करावं सगळ्यांनी.
त्याच्याबरोबर चांगले पैसे मिळतील आणि गोवंशही वाढेल.
चांगले पैसे मिळतील शेतकऱ्यांना. हो,
ओके सर, ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
थोडासा फिरवा त्याला. ओके, ठीक आहे.